महात्मा गांधींनी दिलेल्या सत्याग्रहाचं अस्त्र वापरून आमचा पेन्शनचा हक्क मिळवू, कॉम्रेड संपत देसाई यांचा निर्धार. विधवा परित्यक्त्या स्त्रियांच्या पेन्शनसाठी आजरा तहसील समोर आंदोलन करेल. पेन्शन हा आमचा हक्क आहे, सरकार आमच्यावर दया करीत नाही असं बोलून महात्मा गांधींनी दिलेलं सत्याग्रहाचं अस्त्र वापरून आम्ही ते पेन्शन मिळवू असा निर्धार कॉम्रेड संपत देसाई यांनी केला. सरकार किती निर्दयी आणि निष्ठुर वागलं तरी आमचा हक्क मिळवूच असे ते म्हणाले. आज विधवा, परित्यक्त्या, अपंग, निराधार स्त्री पुरुषांच्या ठिय्या आंदोलनावेळी बोलताना डॉक्टर संपत देसाई बोलत होते. विधवा परित्यक्त्या स्त्रियांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या प्रतिमेला पुष्पहार घालून तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन झालं. या देशातल्या प्रत्येक नागरिकाला सन्मानानं जगण्याचा अधिकार भारतीय राज्यघटनेने दिला. समान संधी आणि हक्काचं संरक्षण या कायद्याखाली राज्यांनी केंद्र शासनाकडून पेन्शन योजना सुरू झाली. पेन्शन हा आमचा हक्क असून कुणी आमच्यावर दया करीत नाही. लाडक्या बहिणींना केवळ मतांसाठी न मागताही पंधराशे रुपये प्रमाणे एकदम चार महिन्यांचे पैसे दिले, पण आमच्या हक्काचे पैसे मिळावेत यासाठी आम्हाला लढावं लागतं, हे वाईट आहे, असेही कॉम्रेड देसाई म्हणाले. यावेळी कॉम्रेड शांताराम पाटील यांनीही मनोगत व्यक्त करून पाठिंबा दिला. या आंदोलनाचं नेतृत्व सरिता कांबळे, निवृत्ती फगरे, मुकुंद नार्वेकर, शंकर हळवणकर, पार्वती जाधव, सुधीर सुशीला होरंबळे यांनी केलं. तर तहसील कार्यालयाच्या वतीनं नायब तहसीलदार श्री म्हाळसाकांत देसाई यांनी लेखीपत्र देऊन आठ दिवसात सर्वांच्या खात्यात पेन्शन जमा होईल असं सांगितलं. यावेळी शिवाजी चव्हाण, जनाबाई सुतार, सुनील सासुलकर, माया पाटील यांच्यासह विधवा, परित्यक्त्या, अपंग स्त्री पुरुष मोठ्या संख्येने हजर होते. पुढील महिन्यात आरोग्यमंत्री आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार शाहू महाराज, आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीत विधवा, परित्यक्त्या, अपंग स्त्री पुरुषांची परिषद घेण्याचा ठराव एकमुखानं करण्यात आला. Anvestion Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.